एकापासून शेकडो तयार करण्याची ताकद ही फक्त जमिनीतच आहे. याचं उदाहरण मी तुम्हाला दाखवते. एकच पालकाचं बी होतं, त्याच्यापासून पालक उगवलं, त्याची भाजी केली, भजी केली आणि आता त्याच्या बिया तयार झालेल्या आहेत. त्या मी तुम्हाला दाखवते की किती तयार झालेल्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता, ह्या सगळ्या पालकाच्या बिया आहेत आणि हे आपल्या पाहुण्या लेडी बर्ड बिटल. म्हणजे एवढ्या सगळ्या पालकच्या बिया झालेल्या आहेत. आणि ह्या सगळ्या एकमेकात गुंतून पडलेल्या आहेत. हे बघा तुम्ही किती झाल्यात, बापरे. म्हणजे पुढच्या वर्षी पालकाचं बी विकत घेण्याची गरजही पडणार नाहीये, इतक्या बिया झालेल्या आहेत.